वाई मतदारसंघातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि विकास कामांचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. वाई मतदारसंघातील विकास कामे तातडीनं सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. याप्रसंगी खासदार नितीन पाटील, आमदार मकरंद पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर योजनेअंतर्गत बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख खर्चाच्या लोणंद येथील पाणी पुरवठा योजनेचे भोर अतीत खंडाळा लोणंद रस्त्याच्या वीस कोटी रुपयांच्या कामाचे बासष्ट कोटी चौदा लाख रुपये खर्चाच्या वाई शहर नवीन पाणी पुरवठा योजनेचे स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत वाई शहरासाठी मलजल प्रक्रिया केंद्र बांधकाम आणि अनुषंगिक कामासाठी बावीस कोटी ब्याण्णव लाख खर्च करण्यात येणार आहे. पोलादपूर महाबळेश्वर वाई भाडळे दहिवडी रस्त्याच्या सुधारणा करण्याच्या कामाचे आणि पारगाव यवत सासवड कापूरहोळ भोर मांढरदेव वाई सुरूर या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजनही करण्यात आले. तसंच वाई शहरातील सोनगिरीवाडी येथील चार कोटी पन्नास लाख खर्चून पूर्ण करण्यात आलेल्या शाळेच्या इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. वाई नगर परिषद हद्दीतील कृष्णा नदीवर पंधरा कोटी खर्चून बांधण्यात आलेल्या नवीन पुलाचे लोकार्पणही उपमुख्यमंत्री श्री पवार यांच्या हस्ते झाले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.